आपल्याला सर्वांना माहीत असेल, 5 जुलै 2025 रोजी marathi या मुद्द्याकरता दोघे भाऊ, म्हणजे जे पक्षप्रमुख आहेत, मनसेचे अध्यक्ष सन्माननीय राजसाहेब ठाकरे किंवा <clears throat> original शिवसेनेचे पक्षप्रमुख सन्माननीय श्री उद्धवसाहेब ठाकरे, हे दोघंही पक्षप्रमुख जरी असले तरी ते एकमेकांचे बंधू आहेत आणि युतीबाबतचा निर्णय हा ते दोघंच घेतील. महाराष्ट्राच्या हिताचे किंवा कुठलेही निर्णय आतापर्यंत ठाकरे या नावाखाली यांच्या मार्फतच घेतले गेलेले आहेत. त्याच्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषदा, महानगरपालिका असा वेगवेगळा विषय न करता जर युती झाली, जी युती होईल, महाराष्ट्राच्या सर्वसामान्य महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातली जी जनता आहे त्यांच्या मनात ह्या दोन भावांनी एकत्र येऊन सगळा जो काही लोकांच्या महाराष्ट्राच्या हिताकरता सगळं कामकाज करावं असं जे काही महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या लोकांचं म्हणणं आहे त्यानुसार ते होईल. फक्त युती कधी होईल आणि त्याची घोषणा कधी होईल याबाबतचे निर्णय दोन्ही ठाकरे बंधूच घेतील.
उद्धव ठाकरेंनी आणि राज ठाकरेंनी हातात हात घालून ही कल्याण डोंबिवली महापालिका इलेक्शन लढवावे का असं तुम्हाला वाटतंय का?
नाही, उद्या जर समजा दोन्ही बंधू एकत्र आले, युती झाली किंवा दोन्ही बंधूंनी एकत्र मिळून लढण्याचा निर्णय घेतला तर तो फक्त कल्याण डोंबिवली महानगरपालिकेकरता असणार नाही. मग ग्रामपंचायती असतील, पंचायत समित्या असतील, जिल्हा परिषदा असतील, <clears throat> नगरपालिका, नगर परिषदा, नगरपंचायता असतील, महानगरपालिका असतील किंवा भविष्यात येणाऱ्या विधानसभा आणि लोकसभा निवडणुका सुद्धा एकत्रितरित्या लढवल्या जातील.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांनी एकत्रितपणे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची निवडणूक लढवली तर ते किती उमेदवार उभे करण्याची संभाव्य शक्यता आहे आणि किती निवडून येतील?
नाही, किती निवडून येतील याबाबत आता ज्याला म्हणजे ते खूप घाईचं होईल आता असं म्हणणं, कारण अजून आत्ताशी प्रभाग रचना पडलेली आहे, अजून बऱ्याच गोष्टी व्हायच्या आहेत, <clears throat> आरक्षणं व्हायची आहेत आणि आरक्षण ज्या वेळेला जशी पडतात, मग ते महिलांकरता असेल किंवा विशिष्ट प्रवर्गांकरता जी आरक्षणं पडतात, ती एकदा आरक्षण पडल्यानंतर मग तिथे उमेदवार कसे असतील, कोण असतील, आतापर्यंत <clears throat> संभाव्य उमेदवार कोण असणार याची चाचपणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आमचे नेते सन्माननीय राजूदादा पाटील असतील, आमचे जिल्हाध्यक्ष प्रकाश भोईर असतील, <clears throat> यांच्या माध्यमातून या सगळ्या चाचपणीला सुरुवात झाली आहे. जास्तीत जास्त जागा लढवण्याकरता महाराष्ट्र नवनिर्माण सेना आता तयारीत आहे, परंतु भविष्यात होणारी युती आणि पडणारी आरक्षण यानुसार वेळप्रसंगी वरिष्ठांकडनं जे निर्णय घेतले जातील त्याप्रमाणे पुढील रणनीती ठरेल.